तुम्हाला सत्ता दिली चालवायला, विचारा तुम्ही.
अहो दिले ना आम्हाला, दिले ना मला, दिले ना, सत्ता दिले, तुम्हाला दिले का?
काय दिले? तुम्हाला दिले.
विचारा करा मला, महापौर साहेब, चालू करा. आयुक्तांनी त्यांना उत्तर दिले असेल.
एक मिनिट, एक मिनिट बसा. तसं काही बोलू नका, थांबा एक मिनिट. आयुक्ताकडून खुलासा करा, नाही ते बसा.
काय काय?
सोलापूर महानगरपालिकेचे निवडणुका होऊन आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 2 वर्ष पूर्ण होतात, परंतु बाळे परिसरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये ज्या पद्धतीनं सोलापूर शहराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, पद्मावती नगर म्हणून ज्या भागामध्ये बोरचं पाणी नागरिक येतात, त्या बोरच्या पाण्याच्या संदर्भात तिथं आजारी पडलेत नागरिक आणि 16 पाईप काढून ठेवलेले आहेत, ते जुने पाईप काढून ठेवलेले, त्या ठिकाणी त्याच पाईपलाईनने पाणी पुरवठा करा अशा पद्धतीचं पत्र आम्ही दीड वर्षापूर्वी म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 14 डिसेंबरला ते पत्र दिलं होतं की त्या भागातलं काम तात्काळ व्हावं म्हणून. ती तर काम झालेलं नाही, परंतु आम्ही परवा तिथल्या नागरिकांना घेऊन आम्ही आंदोलन केलं. आंदोलन करून परत नंतर आम्ही आयुक्तांना भेटलो, महापौरांना सांगितलं ना आज महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये लक्षवेधी होती, त्या लक्षवेधीच्या द्वारे बाबा त्या भागातलं काम करणार आहे का नाही असं विचारलं असता परत त्यांचं उत्तर या ठिकाणी करायचं नाही अशा पद्धतीनं उत्तर दिल्याबद्दल आम्ही ज्या नागरिकांनी आम्हाला निवडून दिलं, ज्या भागाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या नागरिकांचं काम तर आमच्याकडून होत नसेल आणि ही लोक तर करत नसतील आणि 9 तारखेला पंतप्रधान येणार आहे, ते ह्याचा दिंडोरा पेटत असतील की स्मार्ट सिटी आमची झालेली आहे. ह्या सोलापूर शहराच्या स्मार्ट सिटीमध्ये ह्या लोकांना बोरचं पाणी प्यावं लागतं, ह्याच्यासारखी शोकांतिका काय? मग ह्या सगळ्या गोष्टीची तर कुठं तर लाज शरम बाळगली पाहिजे या लोकांनी. म्हणून आम्ही चौघजण बहुजन समाज पार्टीचे बाळे परिसरातील नगरसेवक गणेश पुजारी, ज्योती बमगुंडे आणि स्वाती आवळे आम्ही चौघजण मिळून सोलापूर शहराच्या प्रथम नागरिक आदरणीय महापौर शोभाताई बनशेट्टी यांच्याकडे आम्ही राजीनामा सुपूर्द करणार आहे आणि त्या राजीनाम्यामध्ये आमची कारणं दिलेली आहेत. त्या भागातल्या नागरिकांचे कामं होत नसतील तर आमचं पद काय कामाचं? ज्या जनतेने सिनियर नगरसेवक आहे, गेल्या 15 वर्षापासून या सभागृहामध्ये मी भांडतो जनतेच्या कामासाठी, माझ्यासारख्या सिनियर नगरसेवकाच्या पत्राला केराची टोपली दाखवत असताना मग या सोलापूर शहरातला विकास कसा होणार आहे? आणि येणाऱ्या पंतप्रधानांना या ठिकाणी खोटं सांगून या ठिकाणी बोलवण्याचं काम सोलापूर शहरामध्ये सोलापूर महापालिकेचे आयुक्त, महापौर आणि ह्या पालकमंत्री यांच्यासह सगळे मंत्री हे या ठिकाणी नाटक करायला लागले आहेत. या सगळ्या गोष्टीचा सुद्धा आम्ही येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये त्यांचा पर्दाफाश करू, परंतु आज आम्ही नगरसेवक पदाचा राजीनामा आम्ही महापौराकडे आम्ही सुपूर्द करावा.
आयुक्ताचा सुद्धा आदेश आहे, पाणी पुरवठा विभागातल्या लोक मानत नाही. मग आम्ही काय करायचं महापौर साहेब? बोरचं पाणी घेतात आणि आपण या ठिकाणी पंतप्रधान येणार आहेत 9 तारखेला. आपण टेंडोरा पेटवायला लागलो की आपण या सोलापूर शहरामध्ये चांगल्या गोष्टी करायला लागलो म्हणून. मग बोरचं पाणी आमच्या भागातले लोक घेत असताना नाही तर आम्ही काय करायचं सांगा? म्हणजे आम्ही पदाचा राजीनामा देऊन आम्ही घरी बसतो. मग यांना विचारा तुम्ही ताई, आमचं म्हणणं एवढा वापरताय, फक्त ती पाईप काढून ठेवलेली आहेत ना, ती पाईप फक्त घाला. यासाठी आम्ही एक वर्ष झालं. माझ्यासारख्या सिनियर नगरसेवकाचं जर पत्र एक एक वर्ष या ठिकाणी लागत असेल तर काय उपयोग आहे?
त्यांच्या वार्डातले लोक 100 लोक आले होते, त्याच्या आम्ही आयुक्तांनाही भेटलं. आयुक्तांनी लगेच आदेश दिला की बाबा ते पाईप घाला.
संबंधित अधिकारी उत्तर दे. काय प्रॉब्लेम आहे सांगा तुम्ही, उत्तर द्या.
हॅलो, एक वर्ष झालं बोरचं पाणी पितात वापरताय, समोर लाईन असून लाईन घालत नाही.
माननीय महापौर मॅडम, अमृत योजनेअंतर्गत काम करताना 1016 mm ची लाईन मेन लाईन बदलताना वीर पार्किंग ते लक्ष्मीतरू मंगल कार्यालय या परिसरातले 16 पाईप मेन लाईनच्या कामा येत होते, तर ते 6 इंची पाईपलाईन त्यापैकी 16 पाईप काढले होते आणि मेन लाईनचं काम झाल्यानंतर ते पाईप त्या ठिकाणी घालण्यासाठी प्रयत्न केला असता त्या ठिकाणी न घालता त्याऐवजी वीर पार्किंग पासून पद्मावती नगरकडे जाण्याच्या रस्त्यावरती पाईप घालण्याच्या संदर्भात माननीय सदस्य व त्या परिसरातल्या नागरिकांनी मागणी केली होती, त्यामुळे ते पाईपलाईनचं त्यावेळेला घालता आलेलं नाही. वस्तुस्थिती.
अहो, महापौर साहेब, 14 डिसेंबर 2017ला आम्ही पत्र दिलं. आयुक्त साहेबांनी काय म्हणले, कारवाई करा, पुटअप करा. मग पाणी पुरवठा अधिकारी दुलंगे साहेब 4-4 दिवस आणि यात्रेच्या काळामध्ये रजेवर असते, चौबे साहेब रजेवर असते ते. मग यांनी काय महापालिकेचे मालक आहेत का महापौर साहेब? आम्हाला लोकांनी कशासाठी निवडून दिलं नाही? कुणाच्या सांगण्यावरून आयुक्त साहेबांना माझा सुद्धा प्रश्न आहे की आयुक्त साहेब, यांनी रजेवर 4-4 दिवस कसे काय पाठवता तुम्ही? आम्ही आमच्या वार्डातले लोक जर बोरचं पाणी पित असले, एक्सप्रेस हायवेला जाणारे लोक आणि स्मार्ट सिटी जर तुम्ही तोंडाला पेटत असाल, मग आमच्या वार्डामध्ये तर अशी परिस्थिती अशीच नाही. एक वर्ष झालं काम होत नसेल आमच्या भागातलं, तर आयुक्त साहेबांना मी बोललो की साहेबांचा प्रयत्न चांगला आहे, आयुक्त साहेब चांगला प्रयत्न करत आहे असले तरी आयुक्त साहेबांना म्हणलो या नगरसेवक पदाचा राजीनामा देतो साहेब मी. आम्हाला तर वर्षभर देऊन या ठिकाणी अशा पद्धतीने जर वागणूक मिळत असेल तर एक वर्ष झालं पत्र देऊन. मग मला काय म्हणायचं आहे, दुलंगे साहेब आता सांगतात वस्तुस्थिती खरी आहे. मग एक वर्षामध्ये कुठला कागद पुटअप केला हो तुम्ही? आमच्या पत्राला होत नाही म्हणतर सांगायचं, होत आहे म्हणतर सांगायचं, काय तर सांगायचं, म्हणजे काय चाललंय महापालिकेमध्ये? अहो महापौर साहेब, त्याला पैसे लागणार नाही, महापालिकेचे जेसीबी पडून आहेत, कर्मचारी आहेत, त्या जेसीबी मधून खणून टाकले असते तर ती पाईप त्या ठिकाणी त्या लोकांना.
पाणी मिळालं असतं.
महापौर, काय अडचण आहे तेवढं सांग.
तर आम्ही सभागृहात आहे, आम्हाला सभागृहात बसायचं नाही मला.
सभा घेऊ दे मला, उत्तर द्या.
आमची कामं होत नसेल तर आम्ही सभागृहाच्या बाहेर जातो.
कधी हो?
मान्य महापौर साहेब, जे पूर्वी ज्या पद्धतीने घातले होते त्या पद्धतीने पाईपलाईन घालण्याला या कार्यालयाकडून काहीच अडचण नव्हती, पण त्याऐवजी ते न घालता दुसऱ्या ठिकाणी घालण्यासाठी मान्य सदस्यांनी मागणी केली.
नाही, महापौर साहेब, अवघा तुम्ही आहे. नाही, एक सिनियर अधिकारी आहे, उद्धटपणाचं वर्तन सभागृहामध्ये करू नये.
महापौर,
दुलंगे साहेब सिनियर आहेत, मी बोलत नाही त्यांना.
एक जागा असताना दुसऱ्या जागेची मान्यता घेतल्याशिवाय ते होणारच नाही.
होणार नाही. मग एक वर्ष झालं पत्राचं काय केलं विचारा की सभागृहात तुम्हाला सत्ता दिली सर्वांना, विचारा तुम्ही.
तेच मग त्याच्या आवाज दिले ना आम्हाला, दिले ना मला, दिले ना, सत्ता दिले, तुम्हाला दिले का आम्हाला?
काम होत नाही त्याला काय दिले मग तुम्हाला दिले, मग विचारा ना
विचारा ना मला. महापौर, चालू करा.
अरे का बरं झालं ना?
आयुक्तांनी त्यांना उत्तर दिले असेल. हा, नीट बोल.
एक मिनिट, एक मिनिट बाबा, तसं काही बोलू नका, थांबा एक मिनिट. आयुक्ताकडून खुलासा करा, नाही ते बसा.
काय काय काय
अरे घरचं काम होतं का माझ्या?
मग आमच्या घरचं काम आहे का? महापालिकेचं आहे ना. आयुक्ताला देतात ना त्याचं उत्तर, आयुक्त देईल ना त्याच्याकडे. काय काय काय
महापौर साहेब, या अधिकाऱ्यामुळे आपल्या नगरसेवक भांडण लागतंय. अधिकाऱ्यांना विचारा एक वर्षात काय झालं बाबा, कशामुळे लागलंय?
काय ते विचारा म्हणलं.
त्या अधिकाऱ्यामुळे इथं भांडण लागतंय, बरोबर नाहीये. तुम्ही पैप काढल्या तर का घातले नाही?
आयुक्त साहेबांनी तुम्हाला एक आदेश दिलेला आहे, त्याच्या आदेशाचा पुटअप करा त्यांना.
चोपडापणे आम्ही महापौरला विचारणार ना.
आदेश दिलेले आहे ना आयुक्त साहेबांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे, त्याची पुटअप त्यांना करा.
मान्य सदस्यांनी जे पत्र दिलं होतं 14/12/2017ला आणि 28/2/2018ला, तर त्या पत्राच्या अनुषंगाने 4/5/2018ला यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे.
हा,
काय उत्तर दिलेलं आहे?
उत्तर काय दिलेलं आहे सांगा त्यांना.
काय उत्तर दिले सांगा बाबा.
त्यामध्ये उपरोक्त संदर्भ विषयान्वये बाळे प्रभाग क्रमांक 5 येथे सोलापूर पुणे नॅशनल हायवे पासून पद्मावती नगर परिसर येथे अमृत योजनेअंतर्गत 300 रनिंग मीटर 6 इंची व 500 रनिंग मीटर 4 इंची पिण्याची पाईपलाईन घालण्याबाबत आपले संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये पत्र कार्यालयात प्राप्त झाले होते. परंतु अमृत योजनेमध्ये आपण सुचवलेल्या ठिकाणी 300 रनिंग मीटर 6 इंची व 500 रनिंग मीटर 4 इंची पाण्याची पाईपलाईन घालण्याबाबतचा कामाचा समावेश सदर योजनेमध्ये नाही. त्यामुळे सदरचे काम अमृत योजनेअंतर्गत मंजूर नसल्यामुळे वितरण व्यवस्था करण्याच्या अनुषंगाने कोणतेही उपांगे अमृत योजनेमध्ये मंजूर नाहीत.
दोन पत्र दिलेले आहेत आहे, त्यांनी दुसरं पत्र वाचायला लागल्या.
त्या अनुषंगाने सदरचे काम करता येत नाही.
महापौर.